आज मी जरा वेगळ्या पद्धतीचे हे मेथी पराठे केलेले आहे. यामध्ये आपण मस्त अशा डाळीचा वापर केलेला आहे आणि कुठली डाळ वापरली आहे हे तर मी व्हिडिओमध्ये पुढे सांगतच आहे. पण जर तुमच्या घरी रात्रीची किंवा आधीच्या दिवशीची डाळ वगैरे उरली असेल तर त्या डाळीपासून पण तुम्ही हे पराठे करू शकता. सकाळच्या घाईमध्ये अगदी पंधरा मिनिटात होणारे हे पराठे तुम्ही सकाळी नाश्त्याला पण देऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, अहोंच्या टिफिनमध्ये देऊ शकता. खूप अप्रतिम लागतात आणि सोबत ही मस्त खमंग आणि चटपटीत चटणी पण करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची मस्त अशी पौष्टिक पराठ्यांची रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात आधी आपण डाळ शिजवून घेऊ. आता मी करताना इथे डाळ शिजवून घेणार आहे, पण तुमच्या घरी उरलेली डाळ असेल, रात्रीची वगैरे उरलेली डाळ असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता. आता इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाच्या डाळीच्या ऐवजी चणा डाळ घेऊ शकता, त्यानंतर अ, तूर डाळ पण घेऊ शकता. जसं आपण नेहमी तूर डाळीचं वरण करतो आणि ते उरलं तर त्यापासून हे पराठे तुम्ही करू शकता. तर आज मी ही मूग डाळ इथे वापरत आहे आणि मी इथे अर्धा कप मूग डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि याला फक्त एक शिट्टी काढून घेऊ. जर चणा डाळ असेल घेतलेली किंवा मग, अ, तूर डाळ असेल तर त्याला थोड्याशा जास्त शिट्ट्या काढू शकतात, म्हणजे एक दोन ते तीन शिट्ट्या तुम्ही त्याला काढू, काढून घ्यायच्या आहे. आणि डाळ शिजवताना खूप कमी पाणी घालायचं. जर मूग डाळ असेल तर अगदी डाळ फक्त बुडतपर्यंतच पाणी घालायचं आणि बाकीच्या डाळी जर तुम्ही शिजवत असाल तर त्याला थोडंसं पाणी जास्त घातलं तरीही चालेल, कारण त्या शिजायला वेळ लागतात आणि, अ, जर पाणी कमी झालं तर मग करपू शकतं. तर इथे कुकरची एक शिट्टी झाली, मी बाजूला ठेवलेला आहे, अ, कुकर आणि आता इथे मेथी शिजवून घ्यायची आहे. तर मी दोन कप मेथी घेतली, त्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलं आणि याला आता शिजवून घ्यायची आहे. शिजवल्यामुळे काय होते, आपल्या, अ, पराठ्यामध्ये ती अशी कच्ची कच्ची अशी लागत नाही आणि छान शिजलेली राहिली की क्वांटिटी पण आपण जास्त घालू शकतो. जर आपण कच्ची वापरली तर आपण कमी मेथीची भाजी घालतो. तर इथे ही महत्त्वाची टिप आहे, मेथी जी आहे ती अशी या पद्धतीने शिजवून घ्या. मी अगदी थोडंसं मीठ घालून शिजवलं किंवा मीठ नाही घातलं तरी चालतं. याचं, अ, याचं पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच ही मेथी छान शिजते. तर हे बघा, मेथी पण छान अशी कोरडी होतपर्यंत शिजवून घ्यायची आणि आता या परातीमध्ये आपण सगळ्यात आधी ही मेथी घालू. त्यानंतर जे आपलं कुकर थंड झालेला आहे तर तुम्ही बघू शकता डाळ पण छान शिजलेली आहे. मूग डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, एका शिट्टीमध्ये ही डाळ शिजली आणि आता ही डाळ यामध्ये घालू. इथे पाणी माझ्याकडून थोडंसं जास्त झालेलं आहे, फक्त डाळ बुडतपर्यंतच इतकं पाणी घाला, मुगाची डाळ घेत असाल तर. तर ही डाळ पण आपण यामध्येच घालून घेऊ, या परातीमध्ये घालून घेऊ. आणि ते मिक्सरमध्ये तीन मिरच्या, थोडी कोथिंबीर, लसूण आणि थोडासा ओवा बारीक करून घेतलेला होता तो यामध्ये घालायचा आहे.
अर्धा लिंबाचा रस पिळून घेऊ. लिंबाच्या रसामुळे पराठ्याला छान अशी चव येते. त्यानंतर इथे दोन टेबलस्पून इतके तीळ घेतले, पांढरे तीळ घेतलेले आहे. आता चवीपुरतं मीठ यामध्ये घालू. अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा मी इथे तिखट घालत आहे, मिरची पण आपण घातलेली आहे त्या प्रमाणामध्ये घाला. त्यानंतर दोन चमचे मी इथे धणे जिरे पूड घातलेला आहे आणि अगदी थोडीशी साखर, अर्धा चमचा साखर इथे घातली आणि आता हे छान सगळं सुरुवातीला मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बसेल इतकं आपल्याला हे गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर इथे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ सुद्धा घालू शकता. रेसिपी करता करता मी बरेच ऑप्शन्स तुम्हाला सांगितले आहे, बऱ्याच टिप्स इथे सांगितलेले आहे. तर जेव्हा व्हिडिओज बघता तेव्हा स्किप न करता बघा, म्हणजे छोट्या मोठ्या टिप्स मी इथे ज्या काही सांगते त्या काहीतरी उपयोगी येईल. आणि तुमच्याकडे काही, अ, वेगळे पर्याय असतील किंवा काही असं असेल जे मला माहिती नाहीये तर ते पण तुम्ही इथे शेअर करू शकता. तर हे बघा, दीड कप इथे मी, अ, गव्हाचं पीठ घातलं आणि ते छान असं मळून घेतलं आहे. तर या पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवू आणि आपण यासोबत, अ, खायला मस्त अशी चटपटीत चटणी तयार करू. तर त्यासाठी इथे तेल घेतलं आहे तीन टेबलस्पून, यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा उडीद डाळ, एक चमचा चणा डाळ घातली, दोन ते तीन चमचे शेंगदाणे घातलेले आहे. त्यानंतर तीन मिरच्या घातल्या, काश्मीरी लाल मिरची आहे ही, आणि हे आपण एक मिनिटं परतवून घेऊ. आता यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा. तर इथे मी दोन काडी कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता आपण या तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा, मस्त असा फुटतो, छान असा क्रिस्पी होतो. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक छोटा कांदा आणि दोन टोमॅटो घालायचे आहे. तर कांदा जर एक असेल तर टोमॅटो दोन घाला, म्हणजे टोमॅटोचं प्रमाण, अ, कांद्यापेक्षा डबल ठेवा. आणि आता हा कांदा टोमॅटो चांगला सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेऊ. त्यानंतर इथे छोटासा तुकडा मी चिंचेचा पण घातलेला आहे, त्यामुळे चटणीला चव छान येते. अशी आंबट गोड तिखट ही चटणी आपली तयार होते आणि या पराठ्यासोबत अप्रतिम लागते. आता इथे हे कांदे आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मीठ घालू, म्हणजे पटकन सॉफ्ट होईल. आणि इथेच मी थोडीशी साखर पण घालत आहे. तर चवीपुरतं मीठ घातलं आणि एक चमचा मी इथे साखर घातली. आणि आता याला तीन चार मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेऊ किंवा कांदा टोमॅटो चांगला सॉफ्ट होतपर्यंत शिजवून घेऊ. आणि हो, यामध्ये ना लसूण घालायचं राहिलं तर मी घातलेला आहे, नंतर घातला कारण मी विसरले होते. तर तीन चार पाकळ्या लसणाच्या पण घालायच्या आहे आणि हे छान सॉफ्ट होऊ द्यायचं. तर हे बघा, छान मी शिजवून घेतलं आणि इथे कांदा टोमॅटो पण चांगला सॉफ्ट झालेला आहे. आपण यामध्ये अजिबात पाणी वगैरे आत्ता घातलेलं नाहीये, पण जेव्हा आपण आता ही चटणी वाटू तेव्हा गरज असल्यास थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. तर मी पण इथे दोन तीन टेबलस्पून पाणी घालून ही चटणी मस्त अशी वाटून घेतली. तर थोडीशी जाडसर अशी ही चटणी वाटायची आहे, अप्रतिम लागते आणि या पराठ्यासोबत आहा मस्त लागते. आणि हो, इथे ना मी थोडासा लिंबाचा रस पण पिळून घेतला नंतर, कारण ह्या चटणीमध्ये मला थोडासा आंबटपणा पाहिजे होता. तर छान मस्त लिंबाचा रस पिळून घ्यायचा किंवा ही चटणी ना तुम्ही जे गावठी टोमॅटो असतात त्याने करू शकता, ते थोडे आंबट असतात ना तर त्याची चटणी अप्रतिम लागते. तर नक्की करून बघा. चला आता आपली चटणी तयार आहे. आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे आणि आता एक दहा मिनिटं आपण मुरवायला ठेवलं होतं किंवा नाही ठेवलं, लगेच आपण ह्याचे पराठे केले तरीही चालतात. पण आता हे होतपर्यंत, चटणी होतपर्यंत इथे दहा मिनिटं रेस्ट दिलेली आहे. आणि आता याचे मस्त पराठे करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मस्त आपले हे पराठे तयार होतात. नेहमीचे मी फक्त लाटून घेणार आहे, तुम्ही याला आतमध्ये तेल लावून पण लाटू शकता. मी फक्त लाटून घेतले आणि छान असे तेलानेच भाजून घेतले आहे. तुम्ही तेल, बटर, तूप काहीही लावून हे मस्त असे पराठे भाजून घ्यायचे आहे. दिसतंय ना सुंदर? दिसायला सुंदर दिसत आहे, खायला चविष्ट आहे, पौष्टिक आहे आणि मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. किंवा सकाळी तुम्ही नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असाल, विचार करत असाल की काय करायचं रोज रोज, किंवा काहीतरी पराठ्यांची रेसिपी करायची असेल तर हे जे पराठे आहे एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि सोबत ही चटणी करायला विसरू नका. आणि हे दोन्ही केल्यानंतर कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.